श्री नेमिचंद्र सिद्धांती देवी रचित श्री बृहद्रव्य संग्रह मंगलाचरण. प्रणम्य परमात्मानं सिद्धं त्रैलोक्यवन्दितं स्वाभाविक चिदानंद स्वरूपं निर्मलाव्ययं शुद्धजीवादिद्रव्याणां देशकञ्च जिनेश्वरं द्रव्यसंग्रहसूत्राणां वृत्तिं वक्षे समासतम्.
सिद्धं त्रिलोक्यवन्दितं स्वाभाविक चिदानंदं शुद्धजीव
जीवमजीवमदौवं जिनवरवसहेन जैननेदिष्ठं देविन्दविन्दवन्दं वंदे तं सर्वदा शिरसा.
नवम जिनवरवसहे वंदे
श्लोक उद्या म्हणूया, गाथा उद्या म्हणूया,
हा.
कारण आपल्याकडे वेळ झालाय आज, पंधरा मिनिटं लेट झालं संपायला ते.
हम्म.
काय सांगितले? आठ प्रकारचं ज्ञान सांगायलेत ना, तर आता ते आठ प्रकारचं ज्ञान, मती ज्ञान, श्रुत ज्ञान, अवधी ज्ञान, कुमती, कुश्रुत, विभंग किंवा कुअवधी, हं, त्याच्यानंतर मनप्रज्ञान, अवधी ज्ञान, हे मनप्रज्ञान आणि केवल ज्ञान, असं जे आठ प्रकारचं ज्ञान सांगितलं त्याचा खुलासा करायला, त्याच्या व्याख्या सांगायलेत.
हम्म.
हा, आता एक एक वाक्याचा अर्थ मी सरळ सांगत जाते, हा, तर जिथपर्यंत झाले तिथपर्यंत, मग नंतर वाचा.
हो.
काय सांगितलं? इथं विस्तार. आता हे पाच, त्याच्यामध्ये काय सांगितलं की अवधी ज्ञान, मनपर्यय ज्ञान, विभंग ज्ञान हे परोक्ष आहेत, हं?
पिशवी बदलली, पिशवी बदलली. हम्म.
अं, प- प्रत्यक्ष आहेत. अवधी ज्ञान, मनपर्यय ज्ञान आणि विभंग ज्ञान हे प्रत्यक्ष, केवल ज्ञान पण प्रत्यक्ष आहे, परंतु त्याच्यामध्ये दोन भेद केले, एकाला देश प्रत्यक्ष म्हटलं, दुसऱ्याला दुसऱ्याला सकल प्रत्यक्ष म्हटलं.
करायचं का? नाश्त्याला काय करायचं? बघते मग काय वाटलं तर.
केवल ज्ञान सकल प्रत्यक्ष आहे आणि अवधी मनपर्यय ज्ञान आणि विभंग ज्ञान हे परोक्ष, हे अ, देश प्रत्यक्ष आहे.
मोसंबी मोसंबी फ्रीज मध्ये आहे.
कोणाचा आवाज यायला लागलाय?
हम्म.
हम्म. आता त्याचं काय करायला, त्याचा परत खुलासा करायला. मती ज्ञान कशाला म्हणायचं, श्रुत ज्ञान, अवधी ज्ञान वगैरे त्याच्या व्याख्या सांगाल. हं? आत्मा ही निश्चयनयन सकल विमल अखंड एक प्रत्यक्ष प्रतिभासमय केवल ज्ञानरूप तावत. आत्मा निश खरोखर निश्चयनयानं सकल संपूर्ण विमल अखंड एक प्रत्यक्ष प्रतिभासमय असं केवल ज्ञान स्वरूप आहे. हा स च व्यवहारेण अनादिकर्मबंध प्रच्छादितः सन् मतिज्ञानावरणीय क्षोभक्षमात वीर्यांतराय कर्म वीर्यांतराय क्षोभक्षमात बहिरंग पंचेंद्रिय मन अवलंबनाच्च मूर्त अमूर्तम वस्तू एकदेशन विकल्पाकारेण परोक्षरूपेण संव्यवहारिक प्रत्यक्ष रूपेण वा यज्जानाति तत् क्षायोपशमिक मती क्षायोपशमिकं मती ज्ञान.
उघडं ठेव, उघडं ठेव, उघडं उघडं ठेव.
म्यूट करा सगळ्याला.
हम्म.
काय सांगते तिथं की पहिल्यांदा काय सांगितलं, वास्तविक बघायला आत्मा कसा आहे पहिल्या ओळीत सांगून सांगून रिकामी झाले की निश्चय आत्मा कसा आहे, संपूर्ण निर्मल अखंड एक प्रतिभासमय असं केवल ज्ञान स्वरूपवाला आहे. पहिल्यांदा काय सांगितलं की आत्मा कसा आहे, केवल ज्ञान त्याचं स्वरूप आहे. परंतु व्यवहार न्यायानं बघायला गेलं तर तो कसा आहे, कर्माने आच्छादित आहे. हा आणि मती ज्ञानावरणाच्या क्षोभक्षमानं आणि वीर्यांतराय कर्माच्या क्षोभक्षमानं बाहेर जे पाच इंद्रिय आहेत आणि मन आहे त्यांच्या अवलंबनानं मूर्त आणि अमूर्त वस्तूला एक देश रूपानं, विकल्पाकार रूपानं, परोक्ष रूपानं आणि संव्यवहारिक प्रत्यक्ष रूपानं जे जाणतं ते क्षायोपशमिक मती ज्ञान आहे असं सांगितलं. याचा खुलासा आपला झालाय. ह्याचा अर्थ कळाला का? अभ्यास करून यायला सांगितलं तुम्ही, कळालं ना? जाऊ दे का पुढे? का अजून कोणाला काय विचारायचं याच्यामध्ये? नाही ना? जाऊ दे का? हम्म. मतिज्ञान, मतिज्ञान कळालं सगळ्यांना? हम्म, बोला वैशाली काकी.
नाही, समजलं म्हटलं.
समजलं, ओके. पुढे म्हणजे मी फक्त अर्थ पुढे करून सांगतो, तुम्हाला काल अभ्यास करून यायला सांगितले, तरी कुणाला समजलं नाही तर मध्ये विचारा. मी फक्त संस्कृतचा सामान्य अर्थ करत पुढे जाणार आहे. ज्यांना जिथं शंका असेल तिथं त्यांनी विचारा मला की मला अजूनही समजलं नाही असं करून. हा, किंच छद्मस्थान वितर वीर्यांतराय क्षोभशमः केवलीनां तु ज्ञान चारित्र काहीतरी आहे. हम्म. निरवशेष क्षय ज्ञान चारित्र उत्पत्तो सहकारी सर्वत्र ज्ञातव्यः. छद्मस्थ जीव म्हणजे संसारी जीवांना वीर्यांतराय कर्माचा क्षोभक्षम आणि केवलीं केवलींना केवलींचा संपूर्ण क्षय संपूर्ण क्षय हे ज्ञान आणि चारित्राच्या उत्पत्तीमध्ये सहकारी कारण आहे हे सर्वत्र जाणलं पाहिजे. जे संसारी जीवांना ज्ञान आणि चारित्र उत्पन्न होण्यासाठी एक क्षोपशमिक ज्ञान कारण आहे. हा, क्षोपशमिक ज्ञान आणि चारित्र. आणि केवलींना केवल ज्ञानाचा क्षय, संपूर्ण क्षय हे त्यांच्या केवल ज्ञानाने के संपूर्ण चारित्र उत्पत्तीमध्ये सहकारी कारण आहे असं सांगितलं. हम्म. आता पहिल्यांदा सांगितले संव्यवहार. आता त्यांनी आता प्रश्न जो उपस्थित होणार आहे ना, मतिज्ञानाची जी व्याख्या केली की नाही पाठीमागं, काय व्याख्या केली तिथं मतिज्ञानावरणाची, की जे ज्ञान कसं आहे की मतिज्ञान कशाला म्हटलं, मतिज्ञानावरून कर्माचा क्षोभक्षम असेल, वीर्यांतराय कर्माचा क्षोभक्षम असेल किंवा बाहेर पाच इंद्रिय मनाचं ज्याला अवलंबन आहे आणि जे मूर्त आणि अमूर्त या दोन्हीला जे जाणतो हा त्याला एकदेश म्हणा, विकल्प म्हणा, परोक्ष म्हणा किंवा संव्यवहारिक प्रत्यक्ष म्हणा. आता प्रश्न इथं संव्यवहारिक असा शब्द आला ना, आता त्याचा खुलासा पुढे करायला लागलेत. बरोबर लक्षात आलं प्रकरण? प्रकरण लक्षात आलं का? परत एकदा. हा, मती ज्ञानावरण कशाला म्हटलं?
हा आलं.
मती ज्ञाना ज्ञान कशाला म्हटलं? की जिथं मती ज्ञानावरण कर्माचा क्षोभक्षम झालेला आहे, जिथं तशा प्रकारची शक्ती आहे, ज्याला पाच इंद्रिय आणि मनाचं अवलंबन आहे, जे मूर्त आणि अमूर्त वस्तूला जाणतं ते एकदेश आहे.
पाच इंद्रिय आणि मनाचा.
एकदेश म्हणजे सर्व जाणत नाही. विकल्प आकार आहे म्हणजे ज्ञानाकार आहे. पाच इंद्रियाने मनाचं अवलंबन घेते म्हणून परोक्ष आहे आणि व्यवहार चालण्यासाठी त्याला प्रत्यक्ष पण म्हटलेलं आहे. आता संव्यवहार जो शब्द आला ना त्याचा खुलासा आचार्य पुढे करायला लागले. लक्षात आले तर? म्हणजे तुम्हाला फक्त लिंक, पाठीमागची लिंक द्यायला लागले की काय प्रकरण आहे चालू. बरोबर?
हो.
हम्म. तर काय सांगितलं पुढं की संव्यवहार लक्षणम कथ्यते. हा, संव्यवहार म्हणजे समीचीन व्यवहाराचं लक्षण सांगितलं जातं.
संव्यवहाराचं लक्षण काय सांगितलं? समीचीन व्यवहार संव्यवहार. हा, जिथं सम्यक व्यवहार म्हणजे योग्य व्यवहार असतो त्याला म्हणायचं संव्यवहार. आता व्यव संव्यवहार म्हणजे काय? तर प्रवृत्ती निवृत्ती लक्षण संव्यवहार म्हणते. ज्या ठिकाणी प्रवृत्ती म्हणजे जे करायला पाहिजे, प्रवृत्ती म्हणजे जे करायला पाहिजे आणि निवृत्ती म्हणजे जे करायला नको. थोडक्यात आपल्या भाषेमध्ये प्रवृत्ती म्हणजे ज्याच्यामध्ये करायचंय, निवृत्ती म्हणजे ज्याच्यापासून बाजूला जायचं, जे करायला नको, हे ज्याचं लक्षण आहे त्याला म्हणायचं संव्यवहार. समजलं इथपर्यंत?
हो.
जिथल्या तिथं विचारा. पुढं प्रकरण समजलं की पुढं प्रकरण गेलं की परत समजणार नाही. सांगू का पुढचं? हम्म.
हो.
आता संव्यवहारामध्ये संव्यवहारे भवम साव्यवहारिकम प्रत्यक्ष. संव्यवहारामध्ये होणार जे आहे त्याला संव्यवहारिक प्रत्यक्ष म्हणतात. बरोबर?
हो.
ज्याप्रमाणे उदाहरण दिलं त्यानं, यथा घटरूपम इदम मया दृष्टम इत्यादी. ज्याप्रमाणे हे घटाचं रूप माझ्याकडून पाहिलं गेलं म्हणजे मी पाहिलं. मी काय बघितलं? मी घट बघितलं. आता घट बघितल्यानंतर आता व्यवहार काय झालं? हे घट पाणी भरण्यायोग्य आहे. हा हा ही झाली प्रवृत्ती. हम्म. आणि ह्याच्यामध्ये तांदूळ ज्वारी वगैरे ठेवायचं नसतं, हे पाणी भरण्याचं साधन आहे. हं, बाकीच्या गोष्टी त्याच्यात ठेवायच्या नसतात, त्याच्यापासून निवृत्ती केली. हं, ह्याला म्हणायचं हे काय स्वयंपाक, हे काय आपण जसं बाकीची भांडी स्वयंपाकामध्ये जे भाकरी करायचे तर भाकरी करण्यासाठी तुम्हाला घटाची आवश्यकता आहे का? नाही ना. तिथं परात लागेल ना तुम्हाला बडवायला किंवा काय जे असेल ते दुसरं साधन तुम्ही जे वापरत असाल ते. म्हणजे जे करायला नको आणि जे करायला पाहिजे हे जिथं कळतं. एखादी वस्तू आपण बघितली तर त्याचा उपयोग काय आहे आणि ज्या आणि ज्याचा उपयोग काय नाही हे ज्याला कळतं त्याला म्हणायचं संव्यवहार. आणि हे आपण व्यवहारामध्ये करतो म्हणून याला म्हणायचं संव्यवहार. लक्षात आलं इथंपर्यंत? म्हणजे कुठलीही वस्तू बघितल्यानंतर काय त्याचा उपयोग आहे, त्याचा काय उपयोग करायचा नाही, हे आहे संव्यवहार.
हो.
बरोबर? आणि संव्यवहार तथैव झालं का?
हो.
हे झालं इथपर्यंत मतिज्ञान. आता पुढं श्रुतज्ञान सांगतात. हम्म. तथैव श्रुतज्ञानावरण क्षोभमात नो इंद्रियावरण नो इंद्रिय अवलंबनाच प्रकाश उपाध्यायादी बहिरंग सहकारी कारणात मुहूर्त अमूर्त वस्तू लोक अलोक व्याप्ती ज्ञानरूपेण यद अस्पष्टं जानाति तत् परोक्षम श्रुतज्ञानम वर्ण्यते. तथे म्हणजे तसेच श्रुतज्ञानावरण कर्माचा क्षोभक्षम असेल आणि श्रुतज्ञान होण्यासाठी मनाचं अवलंबन लागतं, पाच इंद्रियांचं नाही.
सामान्य व्याख्या काय केली जाते की पाच इंद्रियांनी मनाच्या द्वारे जे जाणलं जातं, सामान्य जिथं ज्ञान होतं त्याला मतिज्ञान म्हणतात आणि विशेष विशेष जिथं जाणलं जातं त्याला श्रुतज्ञान. ही सामान्य व्याख्या आहे त्याची. आणि इथं काय सांगितलं त्यांनी की श्रुतज्ञानावरण कर्माचा क्षोक्षम जिथं आहे, जिथं इंद्रिय नो इंद्रिय म्हणजे मनाचं अवलंबन जिथं आहे अंतरंगामध्ये, आणि बाहेर काय प्रकाश, गुरु इत्यादी जे बहिरंग सहकार्य कारण आहेत त्या सहकार्य कारणामुळं मूर्त आणि अमूर्त वस्तूला लोक आणि अलोकामध्ये व्यापून राहणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाने जे अस्पष्ट जाणतं त्यास परोक्ष ज्ञान म्हणतात. अस्पष्ट का म्हटलं त्याला? कारण त्याला इंद्रियाचं अवलंबन, मनाचं अवलंबन घ्यावं लागलं की नाही, म्हणून अस्पष्टच आहे.
हो.
जिथं पराचं अवलंबन घेतलं जातं त्याला अस्पष्टच म्हणतात. ज्योती काकी, हा बरोबर. काय सांगितलं?
बरोबर.
श्रुतज्ञानावरण कर्मासाठी दोन सांगितले. जे श्रुतज्ञान कशाला म्हटलं की तर जिथं श्रुतज्ञानावरण कर्माचा क्षोक्षम आहे. क्षोक्षम कसा, त्याची व्याख्या पूर्ण आपण जशी कर्णानुयोगामध्ये तशी आपण सांगितलेली नाहीये. आपण काय केलेलं आहे, श्रुत क्षोक्षम कशाला म्हटलं, थोडं जिथं उघाड आहे आणि जिथं उघाड नाही, जे जिथं थोडं कळतं आणि जिथं कळत नाही, अशा दोन्ही अवस्था जिथं असतं त्याला म्हणायचं श्रु अं, क्षयोपशम.
थोडं कळत. हो.
मग श्रुतज्ञानावरणाचा क्षोपशम काय सांगितला की मी प्रकाश, प्रकाश सगळीकडे आहे. जसं आता रूम मध्ये लाईट आहे की नाही तुमच्या, जिथं प्रकाश आहे तेवढ्या वस्तूंचं ज्ञान झालं आणि जिथं प्रकाश नाही त्या वस्तूंचं ज्ञान झालं नाही. कळालं? म्हणजे प्रकाशाच्या निमित्ताने किंवा गुरूंनी आपल्याला काहीतरी शिकवलं, त्यातलं काही समजलं, काही समजलं नाही, सामान्य अंश समजला, त्यातला विशेष अंश समजला नाही का? कारण तशा प्रकारचा क्षयोपशम आहे. लक्षात आलं?
हं.
हा, भैया काय विचारायचंय का? आवाज ऐकू येत नाही मला तुमचा. हं. आता त्याची विशेषता सांगायला लागलेत. घेऊ का एक ओळ? चार ओळीचं.
घ्या घ्या.
हो हो.
सगळ्यांची तयारी आहे ना?
हो हो.
हो हो घ्या.
किंच विशेष, आता त्याचा विशेष खुलासा करतात. आता इथपर्यंतच्या विषयामध्ये कुणाला काय अडचण आहे का? मती ज्ञानासंबंधी, श्रुतज्ञानासंबंधी काय नाही ना? असेल का जाऊ दे पुढे? हा, तर विशेष, अजून विशेष सांगतात काय, शब्दात्मकम श्रुतज्ञानम परोक्षम एव तावत. शब्दात्मक जे श्रुतज्ञान आहे, जे शब्-, शब्दात्मक जे आगम आहे, शास्त्र आहे, तर ते पण परोक्षच आहे. प्र-, प्रत्यक्ष दिसतच ना मला, शास्त्र हे परोक्षच आहे.
तावत म्हणजे काय? तावत म्हणजे तसं ना?
हा,
तावत म्हणजे यावत तावत.
तावत, तावत म्हणजे प्रथमतः.
हम्म. पहिल्यांदा जे आपण बाहेर जे डोळ्याला दिसतं ना, ते म्हणजे आपल्याला काय दिसतं, आगम हे प्रत्यक्ष जे शब्दात्मक श्रुतज्ञान आहे ते कसं आहे, परोक्षच आहे.
परोक्ष.
कारण आपण मग डोळ्यानं बघतो, ऐकतो समजा, ते सगळं हे अवलंबन घेतलं ना आपण, तर ते परोक्षच आहे. आता स्वर्ग अपवर्ग आदी बहिर्विषयी परिचिती परिज्ञानम विकल्प रूपम तदपि परोक्षम. मग स्वर्ग मोक्ष इत्यादी जे बाह्य विषय आहेत, हं, जे मनाच्या द्वारे, हे तर प्रत्यक्ष शास्त्र हे प्रत्यक्ष भिन्न झालं म्हणून परोक्ष सांगितलं. आता हे शास्त्राला घेऊन आपण जे स्वर्ग किंवा पाच मोक्ष याचा जे विचार करणार, तो पण म्हणजे बाहेरच्या वस्तूला घेऊन केला जाणारा विकल्प तोही परोक्षच. दोन गोष्टी लक्षात आल्या. आता तिसरी गोष्ट सांगते की जे आत, कारण कसं बाहेर आत न्यायला लागलेत आचार्य आपल्याला. त्याच्यानंतर सांगितले की बाहेरचा मी विकल्प करत नाहीये, मी माझाच विचार करते, मी सुखी आहे, मी दुःखी आहे, मी अनंत ज्ञानवाला आहे, मी अनंत सुखवाला आहे, असा जो माझा विकल्प आहे तो देखील परोक्षच आहे. बरोबर?
हो.
हम्म. हम्म. आणि पुढं सांगितलं की यच्च निश्चय भाव श्रुत ज्ञानम तच्च शुद्धात्माभिमुख सुख संविती स्वरूपम स्वसंविती आकारेण सविकल्पम अपि इंद्रिय मनोजनितम रागादी विकल्पजालरहितत्वेन निर्विकल्पम. आता आत काय केलं मी भाव मी त्या आता मी काय केलं, अगोदर बाहेरचा विकल्प सोडून दिला. ज्याला ध्यानाची अवस्था पूर्ण सांगितली आचार्यांनी की सुरुवातीला काय म्हटले की तू जर आगमाला घेऊन बसलास तर तू स्वतःचा अनुभव करू शकत नाहीस. तर मी आगमन मी काय केलं, आगमाला सोडून दिलं. नाही, मी पुस्तक बंद करून ठेवलं. मग काय म्हटले की मी हातावर हात घालून डोळे बंद करून बसले आणि शास्त्रात काय सांगितलं त्याचाच विचार करत बसले, तर तो विकल्प स्वर्ग कसा आहे, मोक्ष कसा आहे, ते सुमेरू पर्वत कसा आहे, नंदीर नंदीश्वर नंदीश्वर कसा आहे, जे आगमामध्ये सांगितले त्याच्या विरुद्ध त्याचा विरोध बाह्य गोष्टींचा विचार करत बसलो तर तेही परोक्षच आहे, प्रत्यक्ष नाही. मग म्हटले नाही मी ते पण करत नाही, मी माझ्याच आत्म्याचा विचार करते, मी सुखी आहे, मी दुःखी आहे, माझं मी या संसाराने रहित आहे, एकटा आहे, असा मी स्वतःचाच विकल्प करत बसलो तर तोही परोक्षच आहे. मग प्रत्यक्ष काय आहे, तर ते पुढे सांगितलं त्यांनी की जे निश्चय भावश्रुत ज्ञान आहे. निश्चय भावश्रुत ज्ञान कशाला म्हटलं की स्वतःच्या शुद्ध आत्म्याचा अनुभव करणार जे श्रुत ज्ञान, त्याला म्हणायचं निश्चय भाव श्रुत ज्ञान.
बरोबर? हा, तर जे निश्चय भावश्रुत ज्ञान आहे ते कसं आहे? शुद्धात्माभिमुख सुख संवित्ती स्वरूपम. शुद्ध आत्म्याच्या अभिमुख होऊन सुखाची संवित्ती स्वरूप आहे. संवित्ती म्हणजे जाणणे स्वरूप आहे, म्हणजे जाणतो. शुद्धात्माच्या सन्मुख होऊन सुखाला जाणणार ज्ञान स्वसंविती आकारेण, म्हणजे अनुभव आकारानं विकल्प सहित असून देखील इंद्रिय मन मनाने उत्पन्न जा उत्पन्न झालेले जे राग द्वेष इत्यादी विकल्प आहेत त्या विकल्प जालाने रहित असल्यामुळं ते ज्ञान निर्विकल्प आहे. म्हणजे निषेध भावश्रुत ज्ञानाला निर्विकल्प म्हटलं. म्हणजे काय म्हटलं की जेव्हा मी शुद्ध आत्म्याचा अनुभव घेणार त्यावेळेला माझ्या ठिकाणी राग द्वेष मन मना मनामध्ये उत्पन्न झालेले कोणतेही विकल्प त्या ठिकाणी असत नाहीत. ते असतं कसं? त्याचं स्वरूप काय सांगितलं की ते अनुभव स्वरूप असतं. त्याच्यामध्ये मनाने उत्पन्न झालेले जे विकल्प आहेत, रागद्वेष परिणाम आहेत, ते तिथं असत नाहीत, म्हणून त्याला निर्विकल्प असं म्हटलेलं आहे. आता एवढं कुणा कोणाला एवढी प्रक्रिया कोणाच्या लक्षात आली नाही. पूर्ण ते शुद्धात्म्याची अनुभूती घेतो ना तोपर्यंतची अवस्था सांगितली आचार्यांनी पूर्ण खोलून,
हम्म, बरोबर सांगितले.
पूर्ण म्हणजे आपल्याला कळतं, म्हणजे भटकणार नाही ना. सगळं लक्षण सांगितलं की नाही, म्हणजे जेव्हा आपण ध्यानाला बसणार, मला शुद्धात्म्याची अनुभूती झाली की नाहीये हे दुसऱ्याला विचारायची आवश्यकता नाही, स्वतःला कळत जात. मी काय करायला हे कुणाला कळतं? स्वतःला कळतं की नाही?
तिथंच का?
मी काय करतोय, मी बाहेरचा विचार करतोय का आतला विचार करतोय का मी अनुभव करतोय, हे ज्याला त्याला कळतं. जसं आता तुम्हाला तुम्ही सुखी झाला का दुःखी झाला हे सांगावं लागतं का तिसऱ्या कुणा व्यक्तीला? जसं लागलं चटका बसला पोळी भाजी करत असताना, आता तो चटका बसलाय ते सांगावं लागतं की कुणाला तरी? जळालं, शॉक बसला, कुठेतरी लागलं, त्याचा जो अनुभव झाला ते विचारावं लागतं. मला बसलं की नाही जरा कोणतरी सांगतंय काय, मग मला कळतं, असं होतं काय? आपल्याला कळतं की नाही? अनुभव कळतो की नाही आपल्याला? मग तसा अनुभव, मग शुद्धात्म्याचा पण अनुभव मला झाला की नाही हे तिसऱ्याला विचारण्याची गरज नाहीये, ते स्वतःला कळतं. आणि ती पूर्ण प्रक्रिया आचार्याने सांगितली, बाबा या प्रक्रियेने तू जा तर तुला कळणार.
हम्म.
म्हणून हे एकदम वाचलं ना जरा भाव लवकर समजतो. आता आपण सगळं एकदम घेतलं ना आणि विशेष कळालं त्याला.
हम्म.
पाठीमग पाठीमग ज्यावेळा वाचलं त्याच्यापेक्षा पण विशेषता येते. म्हणून जिनवाने जेवढ्या वेळा वाचणार ना त्यातलं काय ना काहीतरी विशेष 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 ग्रहण केलं जातं. बाकीचं आपण उद्या घेऊ, कारण ऑलरेडी सहा पाच झालेत. हम्म?
थोडंच राहिलंय आपलं आता ते जिथपर्यंत प्रकरण आहे तिथपर्यंत.
हं.
उद्या होईल आणि तिथनं चालू होईल प्रकरण.
हं, हं.
जा वाणी के ज्ञान से सूझे लोकालो, सो वाणी मस्तक नमो सदा देत हूँ. देव भजो अरिहंत गुरु से हो निर्ग्रंथ, या धर्म पालो सदा यही मुक्ति का पंथ.